नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आम्ही वास्तू नियमानुसार सेट केलेलं A R studio spa and salon. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत की आम्ही वास्तू नियमानुसार यांना कोणत्या गोष्टी सजेस्ट केल्या ज्याचा वापर करून यांना आता बिझनेसमध्ये चांगली ग्रोथ झालेली दिसत आहे. हा प्लॉट हा पश्चिममुखी आहे, त्यामुळे आम्ही या सलूनचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे हे पश्चिम दिशेस असलेल्या पुष्पदंत व वरुण या पदात घेतलेलं आहे. कारण या पदात तुम्ही मुख्य प्रवेशद्वार घेतले असता तुमची प्रगती ही उत्तम प्रकारे होताना दिसते. व्यवसाय वाढ चांगली होते, व्यवसायातून चांगला पैसा मिळतो व कस्टमर हे वाढतच जाताना दिसतात. आता आपण बघूयात इथं कोणकोणत्या प्रकारचे सर्व्हिसेस दिल्या जातात. त्यामध्ये इथं हेअरच्या सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस दिल्या जातात. इथं पेडिक्युअरची सर्व्हिस दिली जाते, इथं नेल आर्टची सर्व्हिस दिली जाते, इथं सर्व प्रकारच्या ब्युटी सर्व्हिसेस दिल्या जातात, इथं मेकअपच्या सर्व्हिसेस दिल्या दिल्या जातात, नेल आर्ट, नथ मेकिंग, साडी प्ली प्लेटिंग आणि इतर अनेक प्रकारच्या सर्व्हिसेस तुम्हाला इथं अतिशय माफक दरात तुम्हाला मिळतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ए आर स्टुडिओला एकदा अवश्य भेट द्या. आता आपण त्यांच्या स्टुडिओमध्ये एंटर करत आहे. आत आल्यानंतर आपणाला असं अतिशय मनमोहक व डेकोरेटिव्ह प्रकारे व वास्तुनियमानुसार केलेलं फर्निचर दिसत आहे. हा ए आर त्यांचा लोगो आहे व तो आम्ही त्यांना वास्तुनियमानुसार उत्तर वायव्य या दिशेस लावायला सांगितला आहे. कारण या दिशा दिशेस जर का तुम्ही तुमच्या व्यवसायाचा लोगो लावला तर त्याचं ब्रँडिंग हे अतिशय कमी वेळात व मोठ्या प्रमाणात होताना दिसतं. इथं आपण पाहतोय त्यांनी एक नथ मेकिंगचा इथं डिस्प्ले शो केलेला आहे. यानंतर आपण हे पाहतोय त्यांना जस्ट डायल यांच्यातर्फे हे अप्रिशिएशन मिळालं होतं, त्याचं इथं सर्टिफिकेट त्यांनी लावलं आहे. आणि हे उत्तर भिंतीवर लावल्यामुळे नक्कीच यांना कस्टमर वाढ होताना आपल्याला दिसेल. आता आपण बघतोय ते ओनर काउंटर आहे. तर वास्तू नियमानुसार ओनर काउंटर हे योग्य ठिकाणी असणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणीच आपले पैशाचे व्यवहार होताना दिसतात. त्यामुळे आम्ही त्यांना वास्तूच्या पश्चिम भागात त्यांना परफेक्ट हे उत्तरमुखी असं ओनर काउंटर करायला लावलेलं आहे. या ठिकाणी त्यांचे सेल सेल बिलही होतात. त्यामुळे काय होतं, ज्यावेळी तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून बसता त्यावेळी तुमचा व्यवसायातून चांगला नफा होताना दिसतो. आता प्रॉडक्ट डिस्प्ले त्यांनी वास्तू नियमानुसार योग्य असलेल्या ठिकाणी केलेला आहे, जेणेकरून त्यांचे प्रॉडक्ट हे मोठ्या प्रमाणावर विकले जातात. आता इथं आपण पाहतोय की त्यांनी स्वामींची मूर्ती ही त्यांच्या बसण्याच्या ठिकाणा ठिकाणी त्यांच्या पाठीमागं लावलेले आहे, कारण हे स्वामी हे नेहमीच म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे स्वामींच्या आशीर्वादामुळे त्यांचा व्यवसाय हा दिवसेंदिवस वाढताना आपणाला दिसत आहे. आता आपण हे पाहतोय की हा त्यांचा मेन सेटअप आहे, जिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या हेअरच्या सर्व्हिसेस दिल्या जातात. आणि यामध्ये वास्तू नियमानुसार महत्त्वाचं असतं ते म्हणजे मिरर्स. मिरर्स हे तुम्ही कोणत्या दिशेला लावणार हे जास्त इथं मॅटर करत असतं. वास्तू नियमानुसार उत्तर दिशेस जर का मिरर लावले तर पैशाचा ओघ चांगला वाढतो. त्यामुळे आम्ही त्यांना वास्तूच्या उत्तर भिंतीला इथं मिरर्स लावायला सांगितलेले आहेत, जेणेकरून कस्टमर हा चांगला सॅटिस्फाय होईल व तो रिपीट होईल व त्याच्याबरोबर तो तुमच्या व्यवसायाची पब्लिसिटीही चांगली कळे करेल. त्यामुळे बरोबर वास्तूच्या उत्तर भागात आम्ही त्यांना हे आरशे लावायला सांगितले आहेत. त्याचबरोबर आम्ही उत्तर भागात व्यवसाय वृद्धी होण्यासाठी त्यांना मनी प्लांटही ठेवायला सांगितलेला आहे. याचबरोबर वास्तूच्या उत्तर भागात असलेल्या कुबेर पदात कुबेर मूर्तीही ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांचा व्यवसाय हा दिवसेंदिवस वाढतानाच आपणाला दिसेल. अतिशय मनमोहक अशी ही अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे. फर्निचरचं आम्ही रेकमेंडेशन दिलं, कलर कॉम्बिनेशन आम्ही इथं सजेस्ट केले आहे, त्याप्रमाणे ते केलेले दिसत आहेत. आता इथेही त्यांचे काही प्रॉडक्ट्स आहेत, त्याचा डिस्प्ले त्यांनी केलेला आहे व त्यालाही चांगला रिस्पॉन्स मिळताना आपल्याला दिसतो. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे यानंतरचं जे त्यांचं नेक्स्ट डिपार्टमेंट आहे त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. ते त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या सर्व्हिसेस आपल्याला प्रोव्हाइड करतात. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत ते म्हणजे पेडिक्युअर. पेडिक्युअरचा त्यांचा जो सेक्शन आहे तो त्यांनी कसा वास्तू नियमानुसार वेल असा ऑर्गनाईज केला आहे ते आपण पाहणार आहे. आता आपण बघतोय हा त्यांचा पेडिक्युअरचा हा सेक्शन आहे. आता या ठिकाणी पाण्याची गरज असते. पेडिक्युअरसाठी मोस्टली आपल्याला इथं पाण्याचा वापर जास्त केला जातो, त्यामुळे बरोबर वास्तूच्या ईशान्य भागात आम्ही त्यांना ही पेडिक्युअरसाठी अशी रूम डिझाईन करायला सांगितली होती व त्यांनीही ती आमच्या सांगण्याप्रमाणे इथं डिझाईन केलेली आहे. आता हे आपण पाहतोय ही चेअर पेडिक्युअरची आहे. इथं अतिशय उत्तम प्रकारे पेडिक्युअरचे सर्व्हिसेस दिल्या जातात आणि सुंदर असं इथं आपणाला हे त्यांनी पेडिक्युअरचा टब आहे टब आहे तो मेंटेन केलेला दिसत आहे.
आणि हा वास्तू ईशान्य भाग असल्यामुळे या ठिकाणी जलतत्व संतुलित करण्यासाठी आम्ही त्यांना पेडिक्युअरसाठी ही नॉर्थ ईस्ट म्हणजे वास्तूचा ईशान्य भाग रेकमेंड केला आहे. याचबरोबर आपण पाहतोय की इथं बरोबर वास्तूच्या ईशान्य भागात आम्ही त्यांना लहानसं असं देवघर ठेवायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे ते त्यांनी ठेवलेलं आहे. आणि आपण या पेडिक्युअरच्या नंतर जो सेक्शन आहे तो पाहणार आहे, तो आहे म्हणजे हेअर वॉश. आता हेअर वॉश यासाठी इथं पाहण्याची गरज भासते आपल्याला. त्यानुसार आम्ही बरोबर वास्तूच्या पूर्व आणि ईशान्य भागात त्यांना एकतर पेडिक्युअर आणि दुसरं म्हणजे हेअर वॉशची अरेंजमेंट करायला सांगितली होती, जेणेकरून हे जलतत्व परफेक्टली संतुलित होईल व त्यामुळे त्यांना चांगली समृद्धी मिळेल. आता इथंही पाहतोय की त्यांनी व्यवस्थित कलर कॉम्बिनेशन आम्ही सांगितल्याप्रमाणे यूज केलेला आहे व तिथंही त्यांनी त्यांचा हा प्रॉडक्ट डिस्प्ले केलेला आपल्याला दिसत आहे. आता यानंतर आपण त्यांचा नेक्स्ट जो सेक्शन आहे तो पाहणार आहोत. आता यानंतर त्यांचा सेक्शन येईल तो म्हणजे असेल नेल आर्ट. हा हा मी बरोबर वास्तूच्या आग्नेय भागात इथं डिझाईन केलेला आहे. आता याच्या मागचं कारण म्हणजे की आग्नेय भाग हा शुक्र ग्रहाच्या अंडर येतो व तो सर्व प्रकारच्या कलेसाठी कारणीभूत आहे. याचबरोबर आपण इथे बघतोय कार्पेट जे टाकलेलं आहे ते रेड कलरचं आहे. त्याचबरोबर त्यांनी हा नेलचा डिस्प्ले केलेला आहे तोही आपणास पिंक कलरमध्ये केलेला दिसतो. आता असं करण्याच्या मागचं कारण म्हणजे असं आहे की साऊथ ईस्टला जेवढा तुम्ही रेड कलर यूज कराल तेवढा तुमचा क्लायंट बेस वाढतो, व्यवसायातून चांगला पैसा येतो आणि कस्टमर हा रिपीट होताना दिसतो, चलनातला पैसा हा चांगला खेळताना दिसतो. बरोबर. आता आपण बघतोय की वास्तूच्या पूर्व भागात इथं आरशाची अरेंजमेंट केलेली आहे, कारण आरसे हे नेहमी उत्तर आणि पूर्व भिंतीलाच लावावेत. आपण सगळीकडे बघतोय की त्यांनी विंडो कर्टन्स हे आम्ही सांगितल्याप्रमाणे आयव्हरी रंगाचे व अतिशय चांगल्या डिझाईनचे घेतलेले आहेत, त्यामुळे हे त्यांच्या या सर्व शॉपमध्ये सौंदर्य खुलवताना दिसत आहे. आता यानंतर आपण त्यांचं त्यांचा जो नेक्स्ट सेक्शन येतो त्याबद्दल माहिती घेऊया. हा सेक्शन बघतोय आपण, हे दोन आपल्याला रूम्स दिसतील, त्या आहेत म्हणजे फेशियलच्या. आता इथे आपण बघतोय वास्तू नियमानुसार आम्ही त्यांना धावणाऱ्या घोड्यांची प्रतिमा लावायला सांगितली होती, जेणेकरून त्यांच्या व्यवसायात चांगली वाढ व्हावी. आणि यानंतर आपण बघतोय इथं तुम्हाला फ्लोरिंगवर एक येलो कलरचा सर्कल दिसेल, म्हणजे हे त्यांचं ब्रह्मस्थान आहे व ते ॲक्टिवेशन करण्यासाठी आम्ही त्यांना या ठिकाणी येलो कलरचा सर्कल लावायला सांगितला होता. नेहमी मिरर्स हे उत्तर भिंतीला असल्यास चांगला व्यवसाय वाढवतो, प्रगती चांगली होताना दिसते. त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक रूममध्ये ज्या ज्या ठिकाणी मिरर्सची आवश्यकता आहे त्या ठिकाणी उत्तर दिशेस आणि पूर्व दिशेस मिरर्स लावलेले दिसत आहेत. आता हे फेशियलसाठी त्यांची ही रूम आहे, ती आपण पाहूयात. आता ही फेशियल रूम त्यांनी अतिशय व्यवस्थित प्रमाण व्यवस्थित प्रकारे मेंटेन केलेले दिसत आहे आपणाला. आणि या ठिकाणी ही साऊथ वेस्ट असल्यामुळे त्यांनी येलो कलरचे डेकोरेटिव्ह असे फ्लॉवर्स इथं ठेवलेले दिसत आहेत. विंडो कर्टन्स आम्ही म्हटल्याप्रमाणे आयव्हरी रंगाचे आहेत आणि हा दिसतोय तो म्हणजे येलो कलरचा पॉट. ज्यावेळी आपण साऊथ वेस्टला येलो कलरचा पॉट ठेवतो त्यावेळी तुमच्या व्यवसायात चांगली स्टॅबिलिटी येते. त्यासाठी आम्ही त्यांना हा रेकमेंड केला होता व त्यांनी आमच्या सांगितलेल्या सर्व सूचनांचं पालन करून या ठिकाणी त्यांचं हे सलून अतिशय उत्तम प्रकारे डिझाईन केलेलं आपणास दिसत आहे. आता यानंतर आपण पाहणार आहोत फेशियलचीच एक दुसरी रूम आहे, ते आपण इथं पाहत आहोत. तीही त्यांनी अतिशय वेल ऑर्गनाइज ठेवलेली आहे. यामुळे तर नक्कीच सर्व्हिसेस ह्या चांगल्या प्रकारे दिल्या जातात जातात व त्याचा कम्फर्ट मिळण्यासाठी त्यांनी इथं ए सीची अरेंजमेंट केलेली आहे. क्लायंट सॅटिस्फॅक्शन हा त्यांचा मेन मोटो आहे. त्यामुळे तुम्ही जर का काही ब्युटीच्या संबंधित काही गोष्टी इथं येऊन करणार असाल तर नक्कीच या शॉपला, या सलूनला तुम्ही भेट द्या. या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात. त्यामध्ये आहे hair hair beauty, makeup, nail art, नथ मेकिंग, साडी प्री प्लेटिंग. आणि यांचा पत्ता आहे शाहूनगर, गोडोली, अजिंक्य बा अजिंक्य बाजार चौक, Satara. Thank you.